आज मी मटार कटलेट बनवलेले आहेत. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पावशेर वाटाणे आहेत हे, तर थोडे भाजून घेते. थोडे भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच मिरच्या टाकून घेतलेत. तर तुम्ही तुमच्या तिखटा तिखटानुसार मिरची टाका, जर कमी तिखट हवे असेल तर तीन ते चारच टाका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडे जिरे पण टाकून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर गार झाल्यानंतर इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते, कोथिंबीर टाकून बारीक करून घेते. आता याच्यामध्ये एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी बटाटे उकडून घेतलेले, दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते टाकून घेतले आणि अर्धा वाटी बेसन टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये धने पावडर, गरम मसाला आणि थोडा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. थोडी वरून कोथिंबीर टाकून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे मळून झाल्यानंतर मी ते हाताने अशा प्रकारे छोटा गो गोळा करून हळू अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे कटलेट तयार करून घ्यायचे आहेत सगळे. त्याच्यानंतर मी इथे तवा घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेते. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यावरती मी कटलेट घे हे करून घेतलेले आहेत, ठेवून घेतलेले आहेत. तर आपल्याला दोन्ही साईडून कटलेट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे भाजून घेतलेले आहे तिथे मी. तर मस्त असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.